नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
शेलू येथील काकू व पुतण्या यांच्या आत्महत्येने एकच उडाली खळबळ. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत वसंतपूर शेलू येथील सौ वर्षा सोपान जाधव या विवाहित महिलेने दोन दिवसांपूर्वी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या घटनेला चोवीस तास उलटले नाही तोच मृतक वर्षा जाधव यांचा पुतण्या करण विजय जाधव वय वर्ष सव्वीस याने देखील शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना काल दुपारी उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पुसद शहर पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसंतपूर शेलू येथे एकवीस मार्च रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान सौ वर्षा सोपान जाधव वय वर्ष सदतीस या विवाहित महिलेने राहते घरी विषारी औषध प्राशन केले. अत्यवस्थ अवस्थेत महिलेला नातेवाईकांनी तात्काळ पुसद येथील एका खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. मात्र एकवीस मार्चच्या सकाळी सहा वाजता सौ वर्षा यांचा मृत्यू झाला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृतक वर्षा यांचे पश्चात दोन मुली, एक मुलगा, पती, सासू व बराच मोठा आप्त परिवार आहे. दरम्यान सौ वर्षा यांच्या मृत्यूला चोवीस तास उलटले नाही तोच त्यांचा पुतण्या करण विजय जाधव याचा मृतदेह गावातील त्यांच्या शेतातील विहिरीत पूर्णतः कुजलेल्या अवस्थेत परिसरातील सदस्यांना दिसून आला. दुपारी चार वाजता मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला. अविवाहित असलेला करण पुसदच्या एका फायनान्स कंपनीमध्ये कामाला होता. अवघ्या चोवीस तासात काकू व पुतण्याच्या आत्महत्येने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.